फक्त कळमेश्वर नाही, नागपूरमध्ये आहे मी. गेल्या काही दिवसापासून शिवसेनेचे अनेक प्रमुख नेते विदर्भात आहेत. सर्वच जिल्ह्यात पक्षाचे नेते जाऊन आले, आढावा घेतला. विदर्भातल्या सर्वच जागांसंदर्भात आम्ही आढावा घेतला. यावेळेला नागपूर शहरामध्ये शिवसेना विधानसभेची एक जागा लढवणार, रामटेक विधानसभेची जागा शिवसेना लढवणार आहे. आणि त्या दृष्टीनं शिवसैनिक, कार्यकर्ते, इतर पदाधिकारी पक्षाचे त्यांच्याशी चर्चा होईल. आमचे शहर प्रमुख नागपूरचे प्रमोद मानमोडे यांनी काही कार्यक्रम ठेवलेले आहेत पक्षाच्या वतीनं, रोजगार मेळावा आहे, इतर काही कार्यक्रम आहे, त्याला उपस्थित राहू. पण निवडणुका जवळ आलेल्या आहेत आणि महाराष्ट्राच्या उपराजधानीमध्ये शिवसेनेचं गेल्या काही दिवसापासून जे काम चालू आहे ते पाहता महाविकास आघाडीमध्ये नागपूर शहर आणि आसपास आम्ही रामटेकची लोकसभा काँग्रेसला दिली, आपण पाहिलं असेल सर्वांनी. त्याच्यामुळे विधानसभेला आम्ही इथे महाविकास आघाडी म्हणून नागपूर शहर आणि ग्रामीण भागामध्ये विधानसभेच्या जागा लढू.
विदर्भाची काय विदर्भाला घेऊन काय भूमिका आहे तुमची ओव्हरऑल विदर्भामध्ये?
नाही ना, ओव्हरऑल विदर्भामध्ये या वेळेला महाविकास आघाडीला उत्तम यश मिळालेलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेसला एक उत्तम जागा मिळाली वर्ध्याची, आम्ही यवतमाळ वाशिमची जागा आमच्याकडे आली, बुलढाणा आम्ही थोड्या मताने जागा गमावली, काँग्रेसला उत्तम यश मिळालं. त्याच्यामुळे महाविकास आघाडीचं यश पाहता विदर्भात महाविकास आघाडी यावेळेला चांगला स्कोअर करेल याच्याविषयी आमच्या मनात शंका नाही.
देवेंद्र फडणवीस देवेंद्र फडणवीस असं म्हणाले की लाडकी बहीण योजनामध्ये अनेक खोड टाकण्याचा प्रयत्न विरोधकांनी केला.
कोणीही टाकत नाही, ते स्वप्नात असतं हल्ली, त्यांना स्वच्छ आणि स्पष्ट दिसत नाही, ऐकू येत नाही. कोणत्याही चांगल्या योजनेमध्ये ज्यांच्यापासून आमच्या महाराष्ट्राच्या जनतेला, महिलांना, बेरोजगारांना फायदा होईल अशी योजना ही कोणाच्या खाजगी मालकीची नसते, ती सरकारची असते. त्याच्यामध्ये खोडा टाकण्याचं पाप आम्ही करणार नाही. ते नरेंद्र मोदी यांनी अनेक वर्ष केलेलं आहे, दहा वर्ष.
काँग्रेस सरकारच्या योजना त्यांनी स्वतःच्या नावानं खपवल्या आणि काँग्रेसला शिव्या घातल्या. महाराष्ट्रामध्ये सुद्धा उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना त्यांनी अनेक योजना निर्माण केल्या, पण हे सरकार आल्यावर त्यांनी त्या बंद केल्या, मग बंद करण्याचा प्रयत्न केला. तर आम्ही अशा प्रकारचं काम करणारी माणसं नाही.
सर, कर्नाटक के राज्यपाल ने
राहुल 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 गांधी म्हणाले होते की खटाखट खटाखट पैसे देऊ, पण देवेंद्र फडणवीस म्हणाले आम्ही फटाफट पैसे दिले. राहुल गांधी म्हणाले होते
फटाफट पैसे देणार.
हो, त्यांच्या नागपूरच्या घरामध्ये टांगसाळ लावली आहे ना, हा त्यांच्या नागपूरच्या घरामध्ये टांगसाळ लावली आहे, पैसे छापतात खटाखट, सरकारी पैसे आहेत.
खटाखटा पैसे दिले आम्ही.
आमचं सरकार जर आलं असतं तर राहुलजी म्हणतात त्याप्रमाणे खटाखट टकाटक पटापट सगळं झालं असतं आणि लवकरच ती होईल महाराष्ट्रामध्ये, याच्याविषयी.
कर्नाटक.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.